नमस्कार, Deepali 's Recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असे रव्याचे आप्पे बघणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असे आपल्या रव्याच्या आप्प्यांना टेक्स्चर आलेलं आहे. मस्त असे बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत असे आपले रव्याचे आप्पे बनलेले आहेत. इथे मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय आतलं टेक्स्चर देखील किती छान आलेलं आहे. छान असे जाळीदार मऊ लुसलुशीत आतून मस्त असे आपले आप्पे बनलेले आहेत आणि बाहेरचं आवरण देखील क्रिस्पी बनलेलं आहे. हे आप्पे तुम्ही सॉसबरोबर खा किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खा, मस्त असे टेस्टी लागतात. छान अशी हेल्दी अशी आपली आजची रेसिपी आहे. थोड्याशा भाज्या घालून मी छान असे रव्याचे आप्पे बनवलेले आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा टिफिनसाठी असो, मस्त अशी पटकन आणि झटपट होणारी अशी आपली रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना मी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे, कारण तो दह्यामध्ये पटकन व्यवस्थित मिक्स होतो आणि छान असा भिजला देखील जातो. एका बाउलमध्ये दही घालून घेणार आहे. त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे दही आहे ते पाण्यामध्ये पूर्ण व्यवस्थित असं मिक्स होतं. आता हा जो रवा आहे हा सर्व रवा मी या दह्यामध्ये आणि पाण्यामध्ये घालून घेणार आहे. हा सर्व रवा घालून घेतल्यानंतर ना व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे जे दह्याचं आणि जे पाणी आहे आपण तयार करून घेतलेलं दही आणखीन पाणी टाकून शाना त्याच्यामध्ये हा रवा व्यवस्थित असा भिजला जातो. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, गाठी बिलकुल राहू द्यायच्या नाहीत. सर्व रवा छान असा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे, इथे तुम्ही पाहू शकताय. आता एक झाकण ठेवून आपण हा 10 ते 15 मिनटं साईडला ठेवून द्यायचा आहे भिजण्यासाठी. आता आपण चटणी बघूया. इथे मी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या, भाजकी फुटाण्याची डाळ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जे जिन्नस आहेत ते मी काढून घेणार आहे. 2 चमचे दही घालणार आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून चटणी ही आपण बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त अशी बारीक चटणी मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये ही चटणी मी काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय चटणीचं टेक्स्चर मी अशा प्रकारे ठेवलेलं आहे. एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे गरम करून, त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिंग छान अशी आपण या चटणीला वरून मस्त अशी फोडणी देणार आहोत. छान असा तडका आपल्या या चटणीला बसलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित असा तडका चटणीला बसलेला आहे. आता त्या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी म्हणजे जे आपण रवा भिजवून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर खिसून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1-2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ह्या सर्व ज्या भाज्या आहेत ह्या आपण या भिजवून ठेवलेला जो रवा आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. वर खाली करून व्यवस्थित अशा ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित अशा रव्यामध्ये मिक्स होतात. सर्व भाज्या रव्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत.
तर इथे तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित असं सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत आहे, तर आपण याच्यामध्ये पाणी देखील टाकणार आहोत. त्याच्या अगोदर सर्व मिश्रणाच्या हिशोबाने मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी इथे सोडा टाकलेला आहे. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित असं चमच्यानं हलवून मिश्रण थोडंसं सैलसर करून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. रवा आपला मस्त असा फुगलेला होता, त्यामुळे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. आता पाणी टाकून हे आपण थोडंसं सैलसर असं करून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण मी थोडं सैलसर करून घेतलेलं आहे. साईडला गॅसवर मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. त्या आप्पे पात्राला आपण तेल लावून घेणार आहोत, म्हणजे जे आपले आप्पे आहेत ते चिकटणार नाहीत. तर इथे मी सर्व जे आप्पे पात्र आहे त्याला तेल लावून घेतलेलं आहे. एक एक चमचा या सर्व ज्या छोटे छोटे जे वाट्या आहेत त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण घालून देणार आहोत. इथे माझं एक चमचा एका वाटीमध्ये असं मिश्रण बसत आहे. तर व्यवस्थित असं सर्व भरून घ्यायचं आहे, म्हणजे आपले आप्पे मस्त असे टम्म फुगतात. आता सर्व आप्पे पात्रामध्ये हे सर्व मिश्रण मी घालून घेतलेलं आहे. वरच्या साईडून सर्व आपण तेल टाकून घेणार आहोत. सर्व आप्प्यांच्यावर असं छान असं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले आप्पे मस्त असे जाळीदार मऊ लुसलुशीत बनतात आणि छान असे भाजले देखील जातात साईडून. आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपण एका साईडून हे 10 मिनटं भाजून घेणार आहोत. एक 10 मिनटं झालेले आहेत. आता इथे मी एक आप्पे तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असा आपला आप्पा मस्त असे आपले आप्पे एका साईडून भाजलेले आहेत. आता पलटी करून आपण दुसऱ्या साईडून देखील हे भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असे पटकन आपले आप्पे निघत देखील आहेत. आपल्या ह्या जे आप्पे पात्र आहे त्याला चिटकत देखील नाहीत. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असं टेक्स्चर देखील आपल्या आप्प्यांना आलेलं आहे. एकसारखे छान असे भाजले गेलेले आहेत. आता झाकण ठेवून दुसऱ्या साईडूनही आपण एक 5 ते 7 मिनटं हे भाजून घेणार आहोत. तर आता एक 5 ते 7 मिनटं दुसऱ्या साईडूनही मी भाजून घेतलेले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय दुसऱ्या साईडून देखील आपले आप्पे मस्त असे एकसारखे भाजले गेलेले आहेत. छान असं टेक्स्चर आलेलं आहे एकसारखं. आता हे सर्व मी काढून घेते. अशाच प्रकारे बाकीचे आप्पे मी करून घेते. तर इथे मी एका सर्विंग प्लेटमध्ये हे सर्व आप्पे सर्व करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती छान टेक्स्चर आपल्या आप्प्यांना आलेलं आहे. बाहेरून छान असे मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे हे आपले आप्पे बनलेले आहेत. छान असे हेल्दी देखील आहेत थोड्या भाज्या घातल्यामुळे. तुम्हाला इथे मी तोडून देखील दाखवणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशी जाळी आपल्या आप्प्यांना आतून आलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. बाहेरचं टेक्स्चर देखील किती छान आहे, मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. हे आप्पे तुम्ही सॉसबरोबर खा किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खा, मस्त असे टेस्टी लागतात. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळामध्ये नाश्त्यासाठी असो किंवा टिफिनसाठी असो, मस्त अशी पटकन होणारी छान अशी हेल्दी आपली रेसिपी आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.